श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. हा संदेश तुम्ही ऐकण्यासाठी घेतला आहे तर हा संदेश देवाच्या आज्ञेने तुमच्यापर्यंत आला आहे. याला संपूर्ण ऐकून घ्या. यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे, तुम्हाला सुख समृद्धीचा मार्ग दाखवणारे काही संकेत देव तुम्हाला यामार्फत देऊ इच्छितात. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. देव म्हणतात, माझ्या बाळा, तुझी काळजी दूर करणारे आशीर्वाद आज मी घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. आज तू जी काही सेवा मनोभावे करत आहेस ती सर्व काही स्वीकार केल्या जात आहे. मनातील प्रश्न सोडवणारा हा संदेश आहे. तू ज्या चिंतेत आहेस ती चिंताही मला माहीत आहे, पण आता काळजीतून मुक्त करणारा माझा आशीर्वाद तुला ज्या क्षणाला प्राप्त होईल, अगदी त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ते सकारात्मक परिवर्तन, ते अद्भुत आकर्षित करशील. कारण ते सर्व काही देवाकडून तुला मिळणारे आशीर्वाद आता फलित होण्याच्या स्थितीत येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला हा ऑनलाईन संदेश वाटत असला तरी पण याकडे दुर्लक्ष करू नको, कारण आज रात्रीतून तुझ्या नशिबाचे द्वार उघडण्यासाठी हा संदेश तुझ्याकडे पाठवण्यात आला आहे. तू ज्या गोष्टींची खूप काही कल्पना करत आहेस, माझ्याकडे प्रार्थना करत आहेस, ते सर्व काही मिळण्याची बाजू तुझी मजबूत केल्या जात आहे. बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून येणारे आशीर्वाद हे तुला सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या मार्गावर नेतील. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण देवानी तुझी काळजी घेतली आहे याचे तुझ्या जीवनात कित्येकदा तू अनुभव केले आहेस. होय ना? जर तू केले आहेस तर होय म्हणून टाईप करायला विसरू नकोस. बाळा, माझा आणि तुझा जन्मोजन्मीचा हा प्रवास एक सोबत सुरू आहे. बाळा, मी तुझे संरक्षण करण्यासाठी सतत तुझ्या आजूबाजूला तुझ्यासाठी ते सुरक्षा वलय तयार करत असतो. तू फक्त नाम जप करत राहा. नाम जपाला कंटाळा करू नकोस. बाळा, माझी ऊर्जा तुला निरंतर प्राप्त होत राहील.
जेव्हा तुम्ही काही पुण्य करता तेव्हा ते देव पाहतात, कारण इतरांचे त्याकडे लक्ष असो की नसो, पण देव निरंतर तुमच्या प्रत्येक कर्मावर लक्ष ठेवून आहे. तेव्हा जे काही तुम्ही चांगले कर्म केले आहे त्यासाठी देवाने तुम्हाला आशीर्वादित केले आहे. तुम्ही आता पुढील काळात अशा हंगामात प्रवेश करणार आहात जे तुमच्यासाठी देवांनी ठरवलेले आहे. देव म्हणतात, तुझी काळजी, तुझी खूप काही कटकट दूर होणार आहे, कारण तू माझ्याकडे निरंतर प्रार्थना करत आहेस. मला माहीत आहे या संसारात जगत असताना तुला खूप काही कठीण जात आहे, पण आता ते सर्व काही कठीण तुझ्याजवळून काढून घेण्यात येत आहे. जे कोणी तुमचा विरोध करत आहेत आणि तुमच्यावर खूप काही असे खोटे आरोपही करत आहेत की तुम्ही ते कार्य करत नाही किंवा तुम्ही त्या ठिकाणी लक्ष पुरवत नाही, पण देवाची तुमच्यावर दृष्टी असल्या कारणाने तुम्ही तुमच्या कार्यात योग्य तऱ्हेने पुढे जात आहात आणि तुमच्यासाठी देवाचा आशीर्वाद निरंतर येत आहे. विश्वास ठेवा आणि आपली पावले उचला. देवावर जो कोणी विश्वास ठेवतो तो कधीही अंधारात चालत नाही. देव तुमच्यासाठी देवाचा प्रकाश आणि देवाचा आशीर्वाद घेऊन आले आहेत. हा संदेश तेच ऐकू शकतील ज्यांच्यात स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याची क्षमता आहे. ते होणार आहे ते नाम जपामुळे, देवाच्या ध्यानामुळे, चांगल्या कर्मामुळे, तुमच्या स्वच्छ हृदयामुळे. तर निरंतर हृदय स्वच्छ ठेवा, त्यात फक्त आणि फक्त देवाचे नाम ठेवा, देवाला ठेवा, तरच तुम्ही अधिक जवळ स्वतःला देवाच्या प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, बाळा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वतःवर हा चमत्कार घडवून आणू शकता किंवा मग या संदेशाला टाळू देखील शकता, पण तुमची इच्छा सर्वोपरी आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुझी काळजी घेण्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे, पण तुझी इच्छा असेल तरच तू पुढील संदेश ऐक. बाळा, मला टाळणे आणि माझ्याजवळून दूर जाणे हे कमी करा, कारण तेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा तुमचे अनेक प्रश्न सुटू लागतात. खूप काही वेळ लागत आहे, खूप काही निराशा आहे असे मनात वारंवार आणू नका.
स्वामी म्हणतात, हा काही मिनिटाचा चमत्कारिक संदेश आहे जो तुझे जीवन परिपूर्ण बदलून टाकू शकतो. पण तुम्ही कदाचित याकडे दुर्लक्ष केले नाही तर, जर तुम्ही विश्वासाने आणि देवावर पूर्ण श्रद्धा ठेवून हा ऐकाल तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुम्हाला आर्थिक समस्या आहे, त्यातून सुटण्याचे मार्गही देवच तुम्हाला दाखवणार आहे. हा संदेश, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद आणि तुमच्यावर चमत्कारिक आशीर्वाद आल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वराची शक्ती, परमेश्वराची कृपा काय आहे हे तुम्ही नक्कीच पाहाल. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. मी तुझ्यावर नित्य प्रेम करतो. क्षणी क्षणी मी तुला त्या ठिकाणाहून वाचवतो ज्या ठिकाणाहून तुला कठीण वाटते, तुला चालताना असह्य होते, तुला कधीकधी तुझ्या संसारात त्या यातनाही त्रास देतात, काही कटकटीही निर्माण होतात, पण त्या सर्व समस्यातून मी तुला मार्ग काढून पुढे नेतो, माझा हात देतो आणि तुला तुझा मार्ग योग्य करून देतो. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा, खुद्द राम भगवंतांनी आपला वनवास चुकवण्याचा प्रयत्न देखील केला नाही, त्या संघर्षांना चुकवण्याचा प्रयत्न केला नाही. मग तुम्ही तर सामान्य व्यक्ती आहात. तुम्हाला जो काही संघर्ष प्राप्त आहे त्यातून तुमच्यासाठी मार्ग अवश्य निघेल. फक्त तुम्ही देवाच्या नामात राहा. देव जेव्हा तुमच्यासाठी मार्ग काढतात तेव्हा ते तुमच्या विचारांच्या, बुद्धीच्या पलीकडे असतात. तेव्हा देवावर फक्त विश्वास ठेवा आणि आपले कर्म करत, कार्य करत पुढे चालत राहा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती देतील. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला आहे. कदाचित तुमच्याकडे एक आनंदाची बातमीही येईल, कारण त्या बातमीसाठी तुम्ही माझी प्रार्थना वेळोवेळी केली आहे. आता त्या बातमीमुळे तुमच्या आयुष्यात असे काही सुखद परिवर्तन घडून येणार आहे ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. जर तुम्हीही उच्च स्तरावर जाण्यासाठी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, स्वामींच्या भक्तीत, स्वामींच्या प्रेमात, स्वामींचे नाम जाप करत असाल तर होय देवा, मला तुझी शक्ती हवी आहे, तुझे आशीर्वाद हवे आहे, टाईप करा. देव निरंतर तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवू लागतील. या आशेवर राहा, कारण आशा पूर्ण होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीची दिशा देवोत आणि तुमचे आरोग्य उत्तम राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.